निळा कास्टूम धारण केले विवेक शेंडगे हे पैलवान विजयी. बीड. आकाश माने सातारा लाल कास्टूममध्ये या. संदीप लटके अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये.
एकच कोच राहील ब्ल्यू.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय.
संदीप लटके अहिल्यानगर पहिला पुकार.
मॅट क्रमांक एक वरती, माती आखाडा एक वरती बाउन्सर या.
एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग क्वार्टर फायनल लढती चालू आहेत. माती आखाडा क्रमांक दोन वरती प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. पाहुण्यांचा मनपूर्वक आभार आणि कुस्तीची सुरुवात.
अहो स्टेटस नाही टाकत ते, आमच्या कॉलेजवर कळतंय मी इकडे बाहेर आहे on the pitch. Yes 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 sir, yes yes. Hello. माती आकडा हा एक अं, किती सांगतो थोडं.
दोन.
हनुमंत फायनल.
मनोज शिंदे.
पवन डोनर नाशिक हे पैलवान विजयी.
मनोज शिंदे, मनोज शिंदे.
उदयराज गारडे सातारा रेड.